विवाहितेचा थरारक अंत, पैशाच्या वादातून घातपात, ताकारीत नदीत फेकले, आरोपी स्वतः पोलिसात हजर होऊन कबुली. ईश्वरपूर तालुका वाळवा येथील रसिका मल्लेश कदम वय पस्तीस राहणार बहेनाका या विवाहितेचा घातपात करून संशयित युवकाने तिला ताकारी येथील कृष्णा नदी पात्रात फेकल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या निष्ठुर कृत्याचा स्वतः आरोपीने इस्लामपूर पोलीस ठाण्यात जाऊन खुलासा केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा तपशील असा की रसिका कदम या दोन मुलांची आई असून पती मल्लेश हे कर्नाटकात नोकरी करतात. त्या इस्लामपूर येथील खाजगी दवाखान्यात काम करत होत्या. तेथेच त्यांची ओळख बोरगाव तालुका वाळवा येथील एका तरुणाशी झाली होती. ही ओळख पुढे मैत्रीत आणि नंतर वादात परिवर्तित झाली. मंगळवारी सायंकाळी रसिका या दुचाकीवरून संशयिताकडे गेल्या. पैशाच्या देवघेवीवरून दोघांमध्ये वाद झाला. संशयिताने संतापाच्या भरात रसिकेला मारहाण करून बेदम ठेचले. त्यानंतर रात्री उशिरा तिला त्याच दुचाकीवरून ताकारी पुलावर नेले आणि नदीत फेकून दिले. इतकेच नव्हे तर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने तिची दुचाकीही पाण्यात फेकले. या क्रूर कृत्यानंतर संशयित बुधवारी सायंकाळी स्वतः इस्लामपूर पोलीस ठाण्यात हजर झाला आणि संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानंतर पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, उपनिरीक्षक समाधान घुगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ताकारी येथे धाव घेतली. सांगली येथील आयुष रेस्क्यू टीमच्या मदतीने रात्रभर शोधमोहीम राबवण्यात आली. रात्री उशिरा रसिका यांची दुचाकी नदीपात्रातून बाहेर काढण्यात आली, तर गुरुवारी सकाळपासून शोधमोहीम पुन्हा सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण सांगली जिल्हा हादरला असून एक विश्वासघात, एक निष्ठुर अंत आणि एका निरापराध स्त्रीचे अकाली संपलेले जीवन समाजाच्या अंतःकरणाला भिडणारे ठरले आहे. Artha Rajya News Marathi कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.